बघा, 51 सेंटीमीटर बाजू असणाऱ्या एका घनाकृती खोक्यात 17 सेमी बाजू असणारे एकूण किती साबण बसतील एका खोक्यामध्ये? प्रश्न सोडवायचा कसा? 51 सेमी अर्थात या खोक्याचं, लेकरांनो लक्ष द्या, अंशस्थानी खोक्याचं घनफळ आणि छेदस्थानी काय तर साबणाचं घनफळ. लक्ष द्या, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब. आणि दुसरी गोष्ट, घनाचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र बाजूचा घन. याचा अर्थ 21 सेंटीमीटर बाजू असलेला हा खोका, या खोक्याचं घनफळ म्हणजे बाजूचं घनफळ. खोक्याची बाजू 51 सेंटीमीटर. बाजूचा घन म्हणजे ही बाजू तीनदा गुणिला स्वरूपात अंशस्थानी छेदस्थानी खोक्यामध्ये साबणी बसवायच्या आणि त्या साबणाची बाजू आहे. हे साबण सुद्धा घनाकृती आहे, लक्ष द्या. आणि हे साबण सुद्धा घनाकृती असल्यामुळं साबणाचं घनफळ सूत्र बाजूचा घन, साबणाची बाजू 17, म्हणून 17 गुणिला 17 गुणिला 17 अशा पद्धतीची मांडणी. हा भाग तीन, हा भाग तीन, हा भाग तीन जातो, म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 3, अर्थात 3 3 9, 9 3 27 साबण खोक्यामध्ये बसतील. लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.